काय काय नेमकं कसं थांबलाय तुम्ही इथं सगळे? होय,
आम्ही पाण्याच्या संदर्भासाठी थांबलेलो आहोत. आम्ही गेली तीन वर्षापासून झालं तुम्हाला सांगतो इथं आंदोलन करतोय, तरी आम्हाला रंभापुरात सुमंतनगर आणि रायगावचा जो पट्टा आहे त्यांना फक्त दहा मिनिटच पाणी सोडलं जातंय.
बर. हां. बर, मग आता इथं नेमकं कसं थांबलाय तुम्ही? आतमध्ये का गेला नाही?
कोणच नाही तिथं, अधिकारी वर्ग कोणच नाही.
कधी आलाय तुम्ही इथं?
साडे दहा वाजले, अधिकारी वर्गांचा तपासच नाही इथं.
हा. इथं कधी आलाय तुम्ही?
भिताडाला धडकी घ्यायची.
हा
दहा वाजता आलो आम्ही.
हा
दहा वाजता आलोय, पण अधिकारी वर्गच नाही इथं, कुठलाच अधिकारी वर्ग नाही. अधिकारी वर्ग तुम्हाला सांगतो उडवाउडवीची उत्तर देतो.
दाखव.
आमच्याच ना पूर्ण करमाळा तालुक्याची ती बोंबच पाण्याची तुम्हाला सांगतो.
मग इकडे कोणच अधिकारी नाही का सध्या?
अधिकारी वर्ग नाही, कोण नाही, कोण नाही.
आता पाच तुम्ही आता आलाय, आता आम्ही किती दहा वाजल्यापासून इथे.
हो, आज तर पाच मिनिटात पाणी लगेच गेलं, पाचच मिनिटात.
तास झाला आम्ही थांबलो.
इथं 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 आता एक इथं कोण अधिकारी आले तिकडे?
आता शिवसाहेब आले, पडदा लावला.
आपण बघू शकतो यांचं उत्तर आहे की त्याचं उत्तर मी देणार नाही. असे कर्मचारी आहेत नगरपालिकेचे.
येऊ का?
बसायचं नाही विचारलं.
तीन वर्ष
बसून आम्ही तीन वर्ष झालं हेच करतोय.
रंभापुराला काय, रंभापुरा तुमचं नगरपालिका नकाशात नाही का?
मग कसं काय येत नाही पाणी?
तीन
ते आता ते बोलत होतं त्यांना बोला बरं कोण आहे?
तीन वर्ष झालं आम्ही येतोय, तीन वर्ष.
आणि पाठी बी दाखवा उलटी हो का इथं. उलटी पाठी होती पूर्ण आता.
टीव्हीला सगळं आमची बातमी आलेली, पण तुम्हाला सांगतो दखल कुठलीच घेत नाही.
अहो, उजनी किती लांब आहे इथनं, मला सांगा की.
आणि जुनी ऐका, जुनी जुनी पाईपलाईन
अहो, त्या
किती वेळेस किती वेळेस तुम्ही आल्यापासून आम्ही किती वेळेस
अहो, तीन दिवसात तीन दिवसात पाणी आम्हाला, पाणीपट्टी आम्ही देतो का नाही सगळी?
भोज आणि बहाडला बोलवा.
निरू काका, अहो, निरू काका, ऐका की महिन्यातले तीस दिवस, तीस दिवसातले दिवसाआड पाणी म्हणलं पंधरा दिवस, पंधरा दिवसातले पाणी दिवस नसतो, तुम्ही आम्हाला पाणी सोडता दहा दिवस, दहा दिवसातले बी नाही, सात आठ ते दहा दिवस पाणी सोडता तुम्ही.
तीन दिवसाला आम्हाला पाणी
काल साहेब, आता तीन दिवस पाणी आलं नाही, आज पाणी आलं तर एक पाच ते दहा मिनिटात सुद्धा पाणी टिकलं नाही. आणि मग कसं करायचं तीन तीन दिवस पाणी जर येत नसेल तर?
पाण्याचं बिकट प्रश्न आहे हो साहेब. आम्हाला
तुम्ही आल्यापासून साहेब आम्ही किती वेळेस आलो?
ऐका, आम्हाला
आ, येतो का नाही आम्ही? ज्या वेळेस तुम्ही आले आपण रामबाबा ते नाही, नाही, पाण्यासाठी किती वेळेस आलो?
घरकुलाचा विषय होता का?
पाण्यासाठी ह्याच्या अगोदर बी एकदा मोर्चा घराघर आंदोलन केलं आम्ही.
आम्ही आंदोलन केलं तरी कोण दखल घेत नाही.
सगळे
काय ना भोज, काय काय अडचण होईल इथं?
काय नाही, फक्त आपली एक मोटर त्यांना रेग्युलर पाणी असतं.
हा.
कधी असतं? कधी असतं?
एक दिवसात पाणी येतं तुम्हाला. एक फक्त आता आमची मोटरचा प्रॉब्लेम असल्यामुळं आज दोन दिवसात तुम्हाला आज पाणी आले.
दोन महिने झालं.
तीन वर्ष झालं.
बरं, ऐका, प- पाईपलाईनचं काय अडचण आहे तिथं?
बरं, किती किती मिनिटं पाणी राहतं आम्हाला?
टाकीची क्षमता टाकीची टाकीची क्षमता दोन लाख सत्याहत्तर हजार लिटर टाकीची क्षमता आहे.
अहो, दहा मिनिटं पाणी पाणी प्यायचं.
तर ती टाकीची क्षमता ते त्यासले कमी असल्यामुळे त्यांना पाणी अर्धा तास राहतं.
किती?
अर्धा तास.
अहो, दहा मिनिटं पाणी लाईव्ह आणलंय त्यांनी काढून.
वीस ते बावीस मिनिटं पाणी.
बरं, मी काय म्हणतोय, ठीक आहे, आता एवढे सगळे बोलत काही खोटं बोलत नाही ते.
अहो, दहा मिनिटं पाणी.
ऐका की, ह्या सगळ्यांचं जी काय म्हणणं आहे, आता आपण कसं आहे, टोलाटोलीची उत्तर देऊन जम- जमणार नाही.
हम्म. नाही, नाही, हा.
त्याच्यात काहीतरी आपण समस्या जी आहे त्याच्यात काहीतरी सोल्युशन काढलंच पाहिजे.
एवढं
समस्या
नाही, आता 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 समस्या आता समस्या नाही पाहिजे.
ऐका, ऐका, चेअरमन सावंत, संजय सावंत, आता काय झालं? किती ते तुम्ही आला, काय
काय
ह्यांना- साहेब, ह्यांना आपण रेग्युलर पाणी दिलं ना, ह्यांचं पाणी पण व्यवस्थित येतं ह्यांना.
किती वेळेस आले?
हा, रोज पाणी सोडा.
आम्हाला रोज पाणी
एक काम करा, थांबा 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 जरा एक मिनिट, थांबा.
आपलं पंप-
ऐका, एक काम करा, ही पंपाची दुरुस्ती झाली की रंभापूर एरियामध्ये डेली पाणी
की ह्यांना चालेल, हा तेच की मग तसंच पहिल्यासारखं होतं त्यांना तसं पाणी पुरवा.
कारण कसं आहे, शहरात बाकीकडे रेग्युलर पाणी येतं, त्यांचे काय ही- ही- इथं येत आहे, हे ऐका, ही एक म्हणजे अडचण जाईल.
हो हो. त्यांना पहिल्यासारखं पाणी पुरवठा.
आणि विषय असा आहे
दोन वर्ष आम्हीच ऐकतोय साहेब.
हो नेलो काका.
दोन वर्ष झालं.
साहेब, साहेब, ऐका. तुम्ही पाणी रेग्युलर सोडा म्हणताय. पाणी आता दोन दिवस जर रेग्युलर आलं तर परत आज पंधरा दिवस तर येणारच नाही विषय आम्हाला अनुभव आहे कसं काय म्हणजे काय
घेऊन घेऊ की यांच्याकडनं.
दोन तीन दिवस येतं तुम्हाला सांगतो, परत हाय असंच होतं.
घागर मोर्चा विषय झाला त्यावेळेस बी
नाही नाही, काय करू
मोटर रिपेअर झाली ना आपली, यांना रेग्युलर पाणी पुरवठा करू.
नक्की होणार का?
अहो, फक्त
अहो, आमच्या गल्लीला पाणी नाही, रस्ते नाही, काय गल्ली काय बुवा.
काय करायचं?
सगळ्या
तुम्हाला सांगतो काय
सगळ्या गल्लीत रोड झाले, गटरी झाले, आमच्या गल्लीत काही झाले सांगा तुम्ही आम्हाला.
हो, मॅडम,
नाही, विषय
नाही, नाही, आहे का बोलताय?
हो, आता मॅडम आल्यात. ऐका साहेब, मी इथं दहा वाजता आलोय. मला माहित नाही तुमच्या ड्युटी किती वाजता चालू होत्या. हजेरी पत्रकच घेणारा मूळ तुमचं इथं अवेलेबल आता नाही. तुमच्या हजेरी पत्रक आम्हाला दाखवा. बाबा तुम्ही जाताना बाहेर सहाय्य करता, येताना सहाय्य करता.
या पुढे या.
आम्ही सगळे दाखवा तुम्ही तुमचं लोकेशन, तुम्ही फील्डवर गेलो फोटो काढताय,
तुमची बोलण्याची भाषा काय आहे?
शिवसाहेब ऐका.
आणि आम्ही नगरपालिकेच्या
महात्मा फुले पुतळ्यापासून आमच्या ते केशरी विहिरीपर्यंत पायी जाऊन दाखवतो मी आता.
अहो, ते रस्ता तुम्ही दिंडीत करून देतो म्हणला होता.
तसंच पाण्याचा विषय बघा.
बोलणं बरोबर नाही.
यांची यांची भाषा आहे.
बोला, काय
यांची भाषा वेगळी बोलण्याची, यांना व्यवस्थित सांगा बोलायला.
आम्ही कधी हे नाही.
आम्ही एकदा व्यवस्थित बोलतो.
आम्हाला भाषा नाही
आणि तुम्ही काय म्हणा, तुम्हाला तुमच्या तोंडाने सांगा कॅमेरा.
नाही, तुमच्याकडे शूटिंग आहे, तुम्हीच दाखवा.
नाही नाही, मी काय म्हणतो, काय बोलतो, दोन मिनिटं बाहेर जावा.
ऐका की दोन मिनिटं.
तुम्ही थांबा इकडे.
ऐका ना, हो, साहेब.
तुम्ही बाहेर जावा.
नाही, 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 हो, सर.
मॅडमला बाहेर जावा.
नाही, नाही, पाणी पुरवठा आणि हे, बाबा.
मॅडम, तुम्ही या दोन मिनिटं बाहेर.
तुम्ही या इकडे. तुम्ही इथे या.
आम्हाला काय
मी आहे ना.
बघा.
दोन मिनिटं या की.
भाषा काय होती बघा.
या इकडे.
आम्हाला तसं जर काही करायचं असेल तर आम्ही त्या शूटिंगवर सुद्धा दाखल करू शकतो. पुढे आता सांगायचा विषय.
तुम्ही म्हणलं ना आम्ही इकडं. एवढा शब्द वापर.
शिवी दिलेली नाही.
ही काय म्हणले, शिवी दिली.
नाही.
ह्यांचं म्हणणं काय, शिवी दिली. आणि इथं तुम्ही बोलताय, ह्यांना
ऐका ना, साहेब. हो, साहेब.
बरं, ऐका, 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 ऐका. जाऊ, बाहेर जाऊ.
हो साहेब, साहेब तुमचं नाव काय हो?
तुमचं नाव सांगा सोडून
तुम्ही काय इथं म्हणजे
कर निरीक्षक करमाळा नगर परिषद आहे. तुमचं निवेदन घ्यायला मी घेऊ शकतो.
बरं, एक मिनिट. तुम्ही जसं कर वसूल करा येत ना, आता पाणीपट्टीचा बी कर वसूल करा येत ना. जसं पाणी आलंय तसंच कर वसूल करायचा. महिन्यातनं जर तीन दिवस पाणी आलं तर तीन दिवसाचं पाणी बिल देणार आहे.
वाघ कुठे आहे हो? हा? ठीक आहे, तुला
कर तुम्ही एका महिन्यात वसूल करताय.
तुला कोणी बोलले?
जा.
ऐका की साहेब, बघा.
ऐका, ऐका, आता आता उद्यापासून बोल.
ऐका, ऐका.
बाकी सगळे शहरात थोडा रमापुरा म्हणजे रोज
रोज उद्यापासून आलं पाहिजे.
हो, हो, हो.
स्वतः लक्ष घाला.
हो, आता तुम्हाला आता बोलता येत नाही हो.
सोडतो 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 सोडतो
आम्हाला काय मग तुम्ही
आम्हाला मान्य आहे.
तुम्हाला.
त्या टाकीची किती क्षमता आहे?
दोन लाख सत्याहत्तर हजार लिटर टाकीची क्षमता आहे.
तेवढी गावात किती तास पाणी सोडता?
सात वाजता पाणी येतं
गावात
दोन तास.
गावात.
आम्हाला फक्त दहा मिनिटं पाणी असतं.
दोन तास नाही.
आपले हो
काय होतं माहिती का? थांबा, ऐका की काय, थांबा हो, थांबा जरा.
आम्हाला
काय होतं माहिती का, समजा जर आपल्या इथं लाईटीचा प्रॉब्लेम झाला, आपलं जी
पुढे सात वाजता पाणी येतंय.
काल रात्री दोन
दहीगावचं आहे जवळपास आठ नऊ किलोमीटर अंतरावर लाईट आहे.
मान्य करतो की आम्ही ती प्रॉब्लेम झाला तरी मान्य करतो आम्ही तो.
हा हा
रात्री दोन ते सकाळी सात वाजेपर्यंत सप्लाय नव्हता, त्यामुळे पंपिंग होऊ शकलं नाही. काही टाक्या भाग सुटला नाही, काही भागाला सोड सोडता
तुम्ही सगळ्या गोष्टी आम्हाला दोष देऊ नका घेऊ.
काय
ऐका ना,
ऐका की साहेब, ऐका काय होतं साहेब, साहेब काय होतं ऐका की, ऐका की, था- थांबा जरा साहेब, ऐका की काय होतंय की दहीगावला जी
दोष म्हणजे कोणाला द्यायचा आम्ही? रस्ता रस्ता कोण करायचा? आम्ही करायचा रस्ता.
बोला की आम्ही
लाईट आहे ती कुठून देऊर आहे, आठ नऊ किलोमीटर अंतरावरून तिथं आहे. काही ना काही नैसर्गिक बाबी होतात, लाईट जाते आणि लाईट साहेब गेली ना आणि एवढा खोळंबा होतो ना होतो.
साहेब रोज तर होणार नाही ना,
नाही ना की आता
नाही.
तुम्ही पाठपुरावा करून त्यांना तिकडे बसून घ्या की.
रोज महिन्यात एका दिवस ठीक आम्ही मान्य करू, महिन्यात एका दिवस आम्ही मान्य करू.
हो हो
साहेब काय आहे? आमची चीड फक्त पाण्यासाठी.
नाही, शंभर टक्के तुमचं मान्य आहे मला.
तुम्ही आम्हाला पाणी रेग्युलर द्या, माणसं
साहेब आता मी काय म्हणतोय, ह्या जर नैसर्गिक आपत्ती जर नाही आल्या तर तुमच्याकडे आम्ही रेग्युलर पाणी देऊ.
नाही नाही, नैसर्गिक आपत्ती बी समजून घेऊ आम्ही, पण जर हे सारखंच चालू आहे साहेब राव.
एमएससीबीचा आपला डीपी सगळ्यात मोठा आहे, पण एमएससीबीचा प्रॉब्लेम आहे.
आणि मी काय होतो साहेब, ऐका, जसं तुम्ही आम्हाला म्हणजे इथं आपण ठीक आहे, तुम्ही आला तर गोट झाली काहीतरी निमित्त एकदा एम एस सी ला आम्ही बी ही करतोय, पत्रव्यवहार करतोय, किंवा ती त्यांची सुद्धा तेवढी चुकी आहे किंवा त्यांची लाईट आहे.
हो का साहेब, आम्ही तुमच्यासाठी पाण्यासाठी आलोय, ते बाकीचं आपल्याला काही घेणं देणं नाही साहेब,
साहजिक समजू शकतो. बाकी हा आम्हाला
जाऊ
बाकीचं काही घेणं देणं नाही.
रेग्युलर पाणी द्यायला
नाही, आमची अडचण अडचण सांगतो तुम्हाला. मग काय होतंय, ती लाईट गेली की सगळा असा खंड पडतो पाण्याचा.
ती अडचण झाली एखादी, आम्ही त्यावेळेस बी हो का एमएससीबीची अडचण दाखवली म्हणून देणार नाही.
काय करा, ऐका मी सांगतो तुम्हाला, ही जर खंड जर नाही पडला तर तुम्हाला रेग्युलर आम्ही पाणी देऊ.
अहो गटरी आले सुद्धा
रेग्युलर पाणी देतो.
दररोज पाणी द्यायला आम्ही कशाला पैसे घेतो?
महिन्यात ऐका ना साहेब, महिन्यात एक दोन दिवस आम्ही मान्य करू, पण
हो,
चालतं.
महिन्यातनं तीस दिवसात
मला सांगा
दोन त्यावेळेस आता होणार नाही.
जर पंधरा दिवस पंधरा दिवसात आले दिवस पाहिजे
दोन वर्षाखालच्या बातम्या घागर आंदोलन केलं दोन वर्षाखालच्या बातम्या.
हो हो हो
अजून दोन वर्ष जर तुम्ही सुविधा करत नाही म्हणले
तुम्हाला
अहो आता होच म्हणतो ना साहेब मी तुम्हाला,
गावाला टाकी कंटिन्यू आम्ही भरायची व्यवस्था करू.
आणि रस्त्याचं काय
तुम्हाला इथून पुढे पाण्याचा प्रॉब्लेम येत नाही, मी सांगतो तुम्हाला.
फक्त जर
नाही तर आम्हाला वरच्या टाकीत जोडून द्या पाईपलाईन.
काही ना काही उपाययोजना करतो तुमच्याकडे, आता इथून पुढे असं होणार नाही.
अहो या टाकीची पाईपलाईन जोडून द्या आम्हाला, आम्ही रेग्युलर येतोय.
काय मला सांगा, आपण जे शहराला दोन दिवसात पाणी देतो, बरोबर आहे, तसंच त्यांना रेग्युलर दोन दिवसात पाणी दिलं
हा बरोबर.
बाबासाहेब
पाहिजे.
हा
दोन वर्षाखालच्या बातम्या आणि कुठलीच दखल नाही.
हो हो हो
दखल नाही.
घेतो. अहो फक्त लाईटचा प्रॉब्लेम, मोटरचा प्रॉब्लेम असल्यामुळं पाणी पुरवठा तुम्हाला दोन दिवसाआड झालाय.
ही काय
आता तुम्हाला पहिल्यासारखं रेग्युलर आणि पाणी पुरवठा होईल उद्यापासून.
उद्यापासून सोडा आम्हाला.
नक्की नक्की नक्की.
हो साहेब, तुम्ही किती दिवस झाले ही शब्द आहे.
अहो तसं नाही, करतो तुमचं
अहो आता तुम्ही सगळे आलात ना इकडे, हो आता मला काय कुठल्या टाकीचं पाणी जातं ह्याला कर्जत
बरं, एक अडचण
ते कशाला सगळे नाव टाकू,
रोडचं ना, मग ती काय आपण ती सोडणार पाणी कसं सोडणार त्याला?
हा एक दिवसाआड कंटिन्यू पहिल्यासारखं
हा.
आता
जनरल आहे
नाव टाकून साहेब,
एक दिवसालाच म्हणताय,
हा हा की मग
नाव टाकून साहेब.
रोज नाही.
पहिलं आहे एक दिवसाआडच येणार तुम्हाला.
दुर्गा पहिली टाकीचं पाणी
एक दिवसालाच म्हणतात अजून
ती वेगळं आहे. हा ती
त्याला जोडले.
एकच.
कुंभारवाडा.
आता ती वाघमारे साहेब आम्ही किती हेल्पट घातले तिथं जायला संडासला येतात ते गटरीवर तर प- हे निघले किती दिवस झाले हेल्पट घातलं एक साहेब कोण तुम्ही नाही ना एकदा घ्या कोण लक्ष देत नाही. आम्ही त्यांच्याकडे हेल्पट घालून आलंच नाही ते अजून दोन दिवस झाले आम्ही हेल्पट घातले.
वाघमारे आले का हो?
बाहेर खाली येऊन गेले ते.
गटरीचं गटारीचं सगळं काम तुम्हाला सांगतो.
वाघमारे साहेबच नाही तिथं बाबा, तिथं अजून हजरच नाही. अ, गटरीचा रस्ता काय साहेब?
टाकी पुढे टाकी ना.
रस्त्याचं काय?
नाव टाकी पुढे.
करा करा साहेब बरोबर.
अहो, अकरा वाजले तरी
मी तुम्हाला त्या दिवशी शब्द दिलाय, रस्ता तुमचा होणार आहे.
अहो साहेब, कधी होणार आहे रस्ता?
हा अकरा काय आलं?
अजून अधिकारीच मोकळे नाही. अकरा वाजले, आता किती वेळ झाला आता? या बाई, मोकळे ते अधिकारी एक पण नाही. एक पण अधिकारी नाही. नगरपालिका निवड ही झाली, एक पण अधिकारी नाही. आम्ही सकाळी साडेनऊ वाजल्यापासून नगरपालिकेत आहे.
हम्म.
अजून कोण सुद्धा नाही. हो का, आता बसायला लागले सगळे. अजून काय आले दोघं इकडे, अजून वाघमारे साहेब नाहीत, ही नाहीत.
मोबाईल आहे खिशात?
हे काय?
टायमिंग दाखव. अकरा एकोणसाठ, म्हणजे आपलं दहा एकोणसाठ.
काय काय
पुजारी साहेब ना?
कोण नाही ते तिथलं वाघमारे साहेबाला बोलत.
ऑफिशियल टायमिंगचा एक विषय बघा. अजून तुम्ही तुमच्या शिव त्या वाघमारे साहेबांना बोलवताय. आता टायमिंग बघा तुम्ही. जवळजवळ अकरा वाजले.
फील्डवर पण जावं लागतं. मी इथं मला दहा वाजता बसतोय. मी कुठं आलोय? मी इकडे थोडे वाचनाची जर पाणी करायला गेलो, मी कुठं आलोय? मी बघा आलोय मी.
ते बघा टायमिंगचं बी टायमिंगचा विषय नाही राव.
चालू झाली का?
त्यांना तेवढं करायला सांगा साहेब.
हो.
राम कुठे?
काय झालं?
दोन तास पाणी.
आणि भांडा यावं लागतंय मला शोकांती काय आमच्याकडे.
आता लाईन त्याला जर आमच्या गल्लीचं जर जोडून दिलं तर विषय नाही. आता लाईन ओपनच आहे आपल्या त्या ह्याच्या सुशोभीकरणाच्या.
कट करायची आणि इकडनं जोडून
ती रेग्युलर आहे. हा, ती रेग्युलर लाईन मध्ये त्या-
मान्य मान्य अजून वाघमारे साहेब आले नाही.
कारण त्या टाकीला
साहेब,
आणि काय करायचं हो?
साईटवर नाही बाहेर
साहेब,
असेल ती
मी काय म्हणतो ऐका, आपलं ऑफिशियल टायमिंगचा एक विषय असेल म्हणजे फील्डवर्कवर असतो.
झालं नोटीस
आता मी सुद्धा फील्डवर्कवर जातो, विषय त्याचा नाही. तुमच्यासाठी काहीतरी टायमिंग असेल, दहाचा आठचा काहीतरी असेल ना, त्या टायमिंगला तुम्ही आले, पण बाकीचा स्टाफ पण त्या टायमिंगला पाहिजे ना फील्डच्या, म्हणजे ऑफिस टाइमला. तुम्ही ऑफिसमध्ये फर्स्ट येऊन नंतर फील्डवर जायला पाहिजे, ही तर करेक्ट आहे. आम्ही सकाळी दहा वाजता आलोय त्याच्याबद्दल बी नाही, पण दहाचा टायमिंग असला दहालाच यायला पाहिजे. तुम्ही दहाला यानंतर फील्डला कुठं पण जायला पाहिजे.
बरोबर आहे.
असं तुमचं टायमिंग काहीतरी पाहिजे ना राव शेड्यूल मध्ये.
हो.
आम्ही आता
बरं, पाण्याचं कुठलं काय म्हणता तुम्ही, पाण्याचा काय विषय?
मेन लाईन आहे आपली जी किल्ला विभागात
आमच्या पाणी पुरवठा अभियंता मॅडम आहेत त्या सांगा.
आमचा जे पाणी पुरवठा इकडं नाही ना, तर इकडनं जोडून द्या म्हणतो आम्ही. जी मावळाली माळाची टाकी ना त्याला जोडून द्या, कारण इकडले तुम्हाला सांगतो पुरणारच नाही पाणी.
डिझाईनच तसं केलं.
पहिलं चालूच होतं साहेब.
तेव्हा त्यावेळेस त्या टाक्या नव्हत्या.
बरं काय करतो आता, आपला मगाशी विषय झालाय, आम्ही तिघं बसून ह्याच्यावर चर्चा लगेच करतो. विषय झाली एक माझी, वाटलं तुम्ही तिथं आम्ही येतो फील्ड.
बरं, ती जुनी पाईपलाईन आहे, ती जुनी नवीन पाईपलाईन टाका.
बरं, ऐका की, अहो साहेब, आता मगाचा विषय झाला.
बघा, ह्याच्यावर लिहून घ्या, सुरळीत पाणी पुरवठा होणे.
सर, आपला ऑफिशियल टायमिंग किती आहे सर? होय.
हे थांबा, ह्याच्यावर लिहून घ्या.
मगाच आपला विषय झाला ना, की करतोय म्हणून आम्ही, तुम्ही आणखी परत
हम्म.
नको, नको, नको,
या.
हे ओसी घ्या.
नाही, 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 बघा, तुम्ही तुम्ही जरा जास्तच बोलताय बरं का.
हा, जास्तच बोलतोय. पाण्याचा त्रास आहे मला.
हा.
मला पाण्याचा त्रास आहे.
मी मगापासून ही करतोय.
मग सातशे रुपये लागते टाकी आणायला. हा?
होच म्हणतोय मगापासून.
मग त्रास आहे म्हणजे म- मला त्रास आहे ना.
मी करतोय
आईची बापाची सकाळी भांडणं झालेत माझ्या पाण्यामुळं. कोण आणून देणार टाकीन ती? मग जास्त बोलताय म्हणजे हा? हो, हो, साहेब, दोन मिनिटं.
अहो, मी होच काहीतरी मार्ग काढतोच म्हणतोय.
मार्ग नाही लिहून द्या मला ती पोच आधी. रोज पाणी सोडा म्हणतो.
तुम्ही एक काम करत नाही.
मॅडमला किती दिवस झालं सांगितलं मी, विचार बरं. रोड करताना तुम्ही पळून आले होय सगळे. उद्या रोड पंधरा दिवसात रोड मॅडमने स्वामी समर्थाची शपथ वाहिली.
काय बोलला का तुम्ही?
आहे का रोड आणखीन? रोड आहे का सांगा. तुम्ही रामपुरात दहा दिवस राहिला चला. पाणी सोडा. मला कळत नाही.
चला, पाऊस झाला तिथं कसं होतं?
आणि ते संडासला आपल्या त्या नगरपालिका टाकी जातात बघायला. जाऊ दे.
काय तुम्हाला किती वेळेस सांगितलं? तुम्ही काय
जास्त बोलताय, बोलताय. तुम्हाला जास्त, तुम्ही जास्त आकडपणा करायला लागलाय.
बोलता,
अडचणी आम्हाला पाण्याच्या.
रोडचे काय झाले?
तुमची घरं कुठे आहेत? तुमच्या रूमा कुठे आहेत? जिथं चोवीस तास पाणी तिथं तुम्ही बघून रुमा करताय.
असं बोलता का तुम्ही? किती वेळेस किती वेळ झालं तुम्हाला फोन करतो का नाही आम्ही बा- सारखं?
हा?
तुम्ही फोन उचलता का? उचलता का फोन तुम्ही सांगा मला आता. माझं रेकॉर्डिंग आहे.
समस्या निघणार आहे का एवढं बोलायला तुम्ही?
अहो, एकच
चार वर्षाला येतो इथं आम्ही झक मारत नाही.
दहा वाजता आलो आम्ही इथं.
हा, मग? असं बोलायला लागला आम्हाला.
तुम्ही आता आलाय तुम्ही दहा वाजता आलो आम्ही, दहा वाजता.
हा? आहे का तुमचं टायमिंग किती आम्हाला सांगा ऑफिसात. हाजरी पत्रक आणा. कोण आहे हाजरी पत्रक वाला? बोला. हो, हाजरी पियुष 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 हाजरी पत्रक आणा.
साहेब,
द्या हाजरी पत्रक डायरेक्ट.
आला आणि करायचं.
हाजरी पत्रक द्या आम्हाला, दाखवा हाजरी पत्रक. मॅडम तुम्ही फील्डवर होते ना, तिथे आम्हाला सांगा.
निधी आणायचं काम होतं.
अहो,
तुम्हाला टायमिंग आहे.
तुम्ही
हा?
निधी वरून कसं मंजूर होते तसं आपण काम करतो.
तसं नाही ना, मग तुम्ही असं कसं काय बोलता आम्हाला? आम्हाला काय- आमच्या आम- कुणाचं बी चेक करायचं, कुणाचं पाणी बिल थकलंय का? थकलंय का मला सांगा.
कुणाचं
हा? हा, तुम्ही सांगा तुमचं थकीत आहे, आमचं आम्ही माघारी जातो, लाईट कनेक्शन तोडा.
विषय मागा झालाय.
नाही नाही, तुम्ही येऊ द्या.
हे ना फक्त हे तुमच्या घ्यायला वाटलं तर तुमचे
किती महिने झाले तुम्ही शपथ खाता देवाची?
मग तुम्ही फिरत
किती महिने झाले? तुम्ही आला का बघायला परत तिथे? अहो थोडा विचार करा.
अरे रामा, बोलून त्याला.
शपथ खाता.
बोला की, कोण आहे?
हजेरीपत्र हजेरीपत्र घेऊन बोलवा ते पियुष.
तुम्ही शपथ खाता तुम्ही केला
किती झाले साहेब बघू द्या आम्हाला.
बोला की, हजेरीपत्र कोणाकडे बोला.
अहो, मी असं नाही बोलत, मतदान करतोय म्हणून आम्ही बोलतोय. अडचणी आम्हाला आहे. तुम्ही आमचा रुपये कमी घेता का? आपल्याला असतो, आम्हाला सांगा की. हा?
मार्ग काढू.
मोरगा नाही, मार्ग आजच घेऊन द्या त्याच्यावर मला. बाकीचं मला माहित नाही काय. नाही तर पाणी सुद्धा माझ्या घरात टाकी द्या.
तुम्हाला सांगतो
तुमच्या नगरपालिका पाणी घेऊन
सीतारामला घेऊन आपण जशी टाके बसली तशी ह्या एरियात बसू देईल का?
अहो, आमच्या घरच्या बाया किल्ले जाते पाणी धुवून धुवायला जातात का नाही? मग?
अहो, मी काय म्हणतो साहेब, ऐका आता, तुम्ही जरा ऐका.
तुम्ही बोर सकट मारत नाही.
मी मी तुम्हाला बोलतोय आता की मी मग असं बोलतोय तुम्हाला की काही ना काही मार्ग काढतोय, काढू.
तीन वर्ष झालं.
आज मी तुम्हाला शब्द देतोय.
विक्रम दादा, तुम्ही मला सांगा,
किती दिवसात
आज मार्ग काढतो.
किती अडचण आहे? अक्षरशः माणसावर फोनवर रडतो मी, माहिती आहे का?
किती दिवसात
ऐका, मी काय म्हणतो साहेब, मी तुम्हाला काय म्हणतोय, आज तुम्हाला सांगतोय की मी मार्ग काहीतरी काढू.
लेखी घ्या, लेखी घ्या.
नाही, नाही, नाही. हजेरीपत्र
किती दिवसात करणार?
अहो, मी काय म्हणतो साहेब, मोठ्यानं ओरडून किंवा की समस्या सुटत नसतो.
ज्या टायमाला त्रास होतो ना त्या टायमालाच माणूस मोठ्याने ओरडतो, ते तवर ओरडत नसतो. ही आठवण तुम्ही म्हणता आणा हजरे आणा पुस्तक, आम्ही काय दादा आलोय आम्ही इथं.
तुम्ही टाइम दाखवला तर म- माझी
तुमचं टायमिंग काय आहे ते सांगा ना आम्हाला.
ए, थांबा, हजेरीपत्र ए, मला थांब, हजेरीपत्र आले, ठेवा.
अकराच्या नंतर आम्ही येणार आहे.
टाइम करून
हजेरीपत्र आले. कोण कोण फील्डवर बघू द्या ना साहेब.
तसं नसतं बोलण्याचं तर वेगळं बोलायचं असतं.
तुम्ही कुठल्या शब्दानं बोलले?
मग?
अहो साहेब, आम्ही तुम्ही साहेबांनी आम्ही भेटलो तुम्हाला, ह्यांनी सांगते तरी पण तुम्ही काम करत नाही. शिवसाहेबांनी सांगितलं तर तुम्ही एक काम केलं नाही.
अहो, तुमच्या इकडे मुरुम टाकून दिला होता आपण मुरुम
काय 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 आता चला बघायला तुम्ही.
हो, बोला ना ते रोडचं बांधकाम खात्याचं कोण आहे?
हे ते, ते.
मी सांगतो.
आणि ती रोड तुम्ही ती नगरपालिका वारीस टायमाला करून काय विषय बरं?
हो, काय ते रोड
आपण वर्क ऑर्डर दिलेली आहे, त्याला काम करायचे दोन दिवसात
टेंडर निघालं, टेंडर किती दिवसात निघालं?
वर्क ऑर्डर बी झाली आहे, काम करतो म्हणले.
कवा? माणसं
आता तुम्ही पंचवीस वर्ष म्हणताय ना, दोन दिवस थांबा की मग.
साहेब, थांबायला
दोन दिवस चालेल.
लय दिवस थांबा, लय दिवस थांबा.
पुढच्या आठवड्यात होईल का काम चालू इथं?
साहेबांनी ही बाकी
पुढच्या आठवड्यात होईल का?
ए, ऐक ना.
दोन दिवस तुमचे
टोटल छत्तीस जण आहेत. छत्तीस जण आहेत. छत्तीस जणांतले फक्त शिपाई आहेत साहेब.
शिपायाला काय असं नाही तर
त्यांना
सह्या नसल्या तर सह्या नसल्या तर लेट मार्क
दाखवा की. कसं लेट मार्क कुठे दाखवा की आम्हाला. कसं कसं नगरपालिकेत नाही कसं कसं लेट मार्क कसं?
लेट मार्क
पुढच्या आठवड्यात काय करा, ह्या रोडचा विषय मार्गी लावा.
हो साहेब, ह्याचं सांगा.
लावा तुम्ही, वाघमारे.
हे कसं आहे ते सांगा आम्हाला.
हो का, तीनदा लेट झालं, तीन वेळेचं लेट मार्क ते रद्द किरकोळ.
आज आज दाखवा, नऊ तारीख आहे आज.
हो का, किती तारीख आहे आज? आठ. हो का, माझी सही आहे, नाही बघा, मी सही करून फील्डवर गेलो.
फील्डवर दाखवा, फील्डवरचे लोकेशन तर टाका की. आपण फोटो सगळे काढले. मी आता किती वाजता तुम्हाला सांगू मी किती वाजता फोटो काढले.
हा.
इकडनं सोडून द्या.
हे सगळे फोटो काढलेले दहा वाजून अकरा मिनिटांनी. हे साहेब आता झाल्यात.
सह्या आता मी आलो.
मग?
हो साहेब, आमचं कधी काम करता आता साहेबांनी असं सांगा.
वाघमारे.
ते गटरी-
हो साहेब, ते
काय करायचं? मुरुम
मुरुम आहे, हा.
नाही, ते P C C कसलंय सगळं ते. तिथून का जे
साहेबांनी सांगितलं माझ्याकडं, त्याला झाले तीन महिने.
त्यांचं बघा काय ते.
तीन महिने झाले तुम्ही सांगितले ते काम करायला.
तर पुढल्या आठवड्यात कसं आपल्या नको फंडामध्ये पैसा नसल्या वरून जे पैसा
अहो, फंडाचा असं काय ते दहा फुटाचं P C C करायचे, असं काय
दहा फुटलंय, पाच फुटे मोजून गेले.
ती पीसीसी करायची फक्त, ती खचलंय का त्याला तुम्ही?
काय करा?
करून घेता, करून घेता.
बरं, इकडं बघून आला का तुम्ही ते?
काय आलोय बघून तुमच्याकडे?
करून देतो मी ते.
तुम्ही सांगितलं तीन महिने झाले करून टाका म्हणून आम्ही
तुमचा दबाव नाही का असं ह्याच्यावर काय? असं कसं राहू शकतं?
साहेब, तुम्ही आम्हाला कधी माघारी लावलं नाही.
तुमच्यासारखा
तुम्ही कधी माघारी लावलं नाही. अधिकाऱ्याला तुम्ही आमच्या देखता बोलूता सांगता, पण परत काहीच होत नाही.
ते लावली जाम आहे, ती लावली जाम आहे.
तुम्ही करता नाही म्हणत नाही, पण हे काय
हो, नाही, साहेब.
ह्याच्यावर दाखवा छत्तीस अधिकारी फक्त चार ते पाच जणांच्या सह्या आहेत ह्याच्यावर.
तुमची ऑर्डर केली पाहिजे, एवढं आम्हाला कळतं बस. मग ते आता तुम्ही जर त्यांना म्हणले सोमवारी करा, सोमवारी नाही होते पण मंगळवारी झाले पाहिजे.
आठ आठ तारखेचं आहे.
ऐका वाघमारे साहेब, पुढच्या आठवड्याची रस्त्याचा जो विषय आहे ना, ते खरोखर अतिशय हा बघा.
छत्तीस साहेब फक्त.
थांबा, एक एक मिनिट थांबा जरा. ती रस्त्याचा खूप खूप प्रॉब्लेम आहे बघा.
बरं, पुढल्या आठवड्यात
तुम्ही नाही तर आठ दिवस दररोज येऊन चला.
ऐका, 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 ऐका.
काय साहेब, मला तर काय
बरं, ऐका की, ऐका की. प्राधान्यानं ते रस्त्याचं काम घ्या.
बरं, बरं, ह्या आठवड्यात.
हा. तिथं खूप अडचण
पुढच्या आठवड्यात नाही झालं तर मी काय करतो, तिथं हीच करून घेतो मी आत्मदहन करतो मी रस्त्यावर.
साहेब, ऐका.
हा. हा,
काय करू नका साहेब.
आत्मदहन करतो मी.
जीव महत्वाचा आहे, काय करू नका. महत्वाची हवा
कसं निघणार आहे? पंचवीस वर्ष झाली ऐकतो तुमचं सगळं.
मग आता काय?
पंचवीस वर्ष झालं हीच करू.
आणि साहेब बघा, तुम्ही आलात.
ऐका की त्याचा नाही विषय, आम्हाला रस्त्याचा पाण्याचा प्रश्न लय महत्वाचा आहे साहेब.
मी तुम्हाला म्हणतो ना, पाण्याचा
आम्ही तुम्ही म्हणता ना आठ दिवस थांबतो, आज आठ आहे, आम्ही अठरा तारखेपर्यंत येत नाही. अठरा तारखे हो, वाघमारे साहेब.
तुम्हाला रिझल्ट दिसेल.
आता कधी फोन करू मी?
तुम्हाला मीच करतो फोन.
आमचे ते दोन्ही प्रश्न मला आम्ही नगरपालिकेत सुद्धा नाही.
तिथं पाईप पडली.
रस्ता आमचं ते महात्मा फुले ते
पाईप पडली.
मला असं की तुम्हाला हो, हो, हो.
करून टाका आमचं.
आणि आम्ही तुझं सहकार्य राहू द्या. रस्त्याचं बघू आपण. बोलण्याचा पाण्याचंही करतो. पण मी मी मला तुमचं एक अडचण कळते बरं का.
रस्ता नाही झाला तर मी तिथं आत्मदहन करणार आहे. फक्त रस्ता नाही झाला तर.
अहो, आम्ही जे पोटतिडकीने सांगतो ना साहेब, तुम्ही तिथे येऊन बघा.
मी हो म्हणतो साहेब, मी तुम्हाला म्हणतो रस्त्याचं पाण्याचं
मी काय म्हणतो, पुढच्या आठवड्यात रस्ता जर असं नाही आणि केला तर मी तिथं आत्मदहन करणार बरं का?
अहो, साहेब, पंचवीस वर्ष तुम्ही रस्ता केलाय.
मी मी आत्मदहन करणार. पुढच्या महिन्यात, पुढच्या आठवड्यात रस्ता नाही मला दिसला, मी तिथं आत्मदहन करणार आहे, सांगतो ती सगळी जबाबदारी तुमची राहील. हा.
होऊन जातं, होऊन जातं, होऊन जातं.
पंचवीस वर्ष थांबलो तुम्ही राव. मी
अख्ख्या अवसनशील असते का नाही साहेब?
माझ्या माझ्यावर माझ्यापर्यंत कसं काय एवढं हे झालं?
सहनशीलता असते का नाही?
पण हो म्हणलं की आता.
हा.
तेवढं मार्ग लावा.